जय भीम, जय भारत. आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील जेजुरी या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत भीमरत्न विचारमंचचे संस्थापक सचिव आयुष्यमान पंढरीनाथ जाधव आहेत. ते गेली 16 वर्षापासून भारतीय संविधानाचा प्रचार आणि प्रसार करत असताना विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार सोहळा 26 नोव्हेंबर रोजी ते आयोजित करत असतात. याही वर्षी त्यांनी संविधान गौरव सोहळा आयोजित केलेला आहे. हा अमृत महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जाणार आहे ते आपण जाधव साहेबांकडून जाणून घेणार आहोत. जाधव साहेब, जय भीम.
जय भीम. माझं नाव पंढरीनाथ बाबुराव जाधव, संस्थापक सचिव, भीमरत्न विचार मंच. आज या ठिकाणी आपणाला सांगण्यास आनंद वाटतो की भीमरत्न विचार मंच ही संस्था गेली 16 वर्षापासून विविध क्षेत्रातील नामवंत व गुणवंत व्यक्तींचा सन्मान करीत असते. हे अमृत महोत्सव वर्ष हे आपल्याला लाभलेलं आहे आणि या अमृत महोत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
भीमरत्न विचारमंचच्या माध्यमातून आपण भारतीय संविधानाचा गौरव सोहळा प्रत्येक वर्षी साजरा करत असता, तर हा गौरव सोहळा साजरा करण्याचा आपला हेतू काय आहे?
भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून जे लिहून आणि अभ्यास करून जे तयार केलेलं आहे, त्या 1949 26 नोव्हेंबरला आपल्या भारताच्या राष्ट्रपती व इतर समितीच्या ताब्यामध्ये जो ज्या दिवशी दिलं तोच दिवस म्हणजे संविधान दिन. तर की या लोकशाहीला खरा दिवस संविधान दिन हा मानला जातो.
आपण भीमरत्न विचार मंच का स्थापन केलेला आहे याबद्दल काय सांगाल?
मला कमीत कमी 90% सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आंबेडकर चळवळीमध्ये काम करण्याची सतत इच्छा असते. सर्व समाजाची सेवा कशी करता येईल या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपण या जेजुरी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये भारतीय संविधानाचा गौरव सोहळा साजरा करता. या गौरव सोहळ्याचं स्वरूप काय असतं?
भारतीय संविधानाची प्रत शिवाय एक ट्रॉफी, भारतीय संविधानाची प्रत, शाल, श्रीफळ, नारळ आणि योग्य अशा व्यक्तीच्या हातून, योग्य अशा चांगल्या व्यक्तीच्या हातून त्यांचा गुणगौरव करत असतो.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आपण जेजुरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा करणार आहात. तर या जेजुरीमध्ये हा जो उत्सव आहे संविधानाचा, हा उत्सव आपण कुठं साजरा करणार आहे त्याबद्दल प्रेक्षकांना माहिती द्या.
येत्या मंगळवारी दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी मल्हार नाट्यगृह जेजुरी या ठिकाणी हा महोत्सव साजरा होत आहे. मल्हार नाट्यगृह जेजुरी येथे सायंकाळी ठीक 5 वाजेपासून हा महोत्सव चालू होत आहे. मी सर्व जेजुरी, पुरंदर, पुणे व सर्वांना विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम पाहतात त्यांना विनंती करतो की संविधान दिनी आपण या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव मोठ्या प्रमाणे साजरा होत आहे, तरी या महोत्सवात आपण सर्वांना सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपणाला नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्यासोबत होते भीमरत्न विचारमंचचे संस्थापक सचिव पंढरीनाथ जाधव. आपण पाहत होता Sangh Nayak News. धन्यवाद.